वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी शिरपूर शहरातील सद्गुरू लॉज समोरून दुचाकी चोरीस गेल्याप्रकरणी दाखल गुन्हा शहर पोलिसांच्या डीबी पथकाने उघडकीस आणला असून दोन संशयितांना जेरबंद करीत त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून चोरी केलेले एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकी हस्तगत केल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. गोपाल भाईदास सिरसाट वय चोवीस आणि सुनील मधुकर पवार वय तेवीस राहणार पिडोदा तालुका शिरपूर यांना जेरबंद करून अटक करण्यात आली. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी गस्तीवरील डीबी पथकाला शहरातील खंडेराव मंदिराजवळ संशयित एच एफ डिलक्स दुचाकीवरून फिरताना आढळून आले. त्यांना विचारपूस केली, मात्र समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने सदर दुचाकीचे इंजिन व चेसिस नंबरवरून तपासणी केली असता एकवीस जानेवारी रोजी शहरातील सद्गुरू लॉज समोरून दुचाकी चोरीस गेल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद असल्याचे निष्पन्न झाल्याने संशयितांना अटक करण्यात आली. दरम्यान अधिक चौकशी केली असता संशयितांनी एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या तीन दुचाकी काढून दिल्याने त्या डीबी पथकाने ताब्यात घेतल्या.